नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी रेडी टू वेअर नऊवारी वेअर केली आहे. ब्राह्मणी पॅटर्न आहे, अत्यंत सुंदर असा ब्ल्यू कलर आहे. या नऊवारीची किंमत जरी 5000 असली तरी आता 20% ऑफमध्ये लग्न सराई स्पेशल ऑफरमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त 4000ला मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा dark blue colour, royal blue colour आणि त्याला पण सुंदर अशी कॉन्ट्रास्टमध्ये पॅरेट ग्रीन कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा पिंक कलर आणि त्याला पण मेहंदी कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा मेहंदी कलर आणि त्याला पिंक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. ही ब्रायडल वेअर नऊवारी आहे. तुम्ही फ्रंट तर पाहू शकताय, पूर्ण नऊवारीवरती छान असं डिझाईन आहे. खूप हेवी असा पदरही दिलेला आहे. खूप छान असं वर्क आहे कॉन्ट्रास्टमध्ये आणि तुम्ही बॅकही पाहू शकताय. स्टिच नऊवारी आहे तरीही ती कुठेही फुगत नाही. अतिशय कम्फर्टेबली कोणीही वेअर करू शकतं. तुम्ही कोणत्याही साईज शेपचे असाल तरी डझंट मॅटर, ही साडी तुम्हाला छानच दिसणार आहे आणि जसा तुमचा फिगर असेल तशी ती तुम्हाला हग करेल अशी ही नऊवारी आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या राजलक्ष्मी, राजनंदिनी, ब्राह्मणी पॅटर्न, राजलक्ष्मी पॅटर्न इतके पॅटर्न्स अवेलेबल आहेत आणि मोस्टली ब्रायडल वेअर आहेत आणि सगळ्यावरती 20% ऑफ चालू आहेत. तेव्हा या लग्न सराईला नारी सारीला डेफिनेटली व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकता आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा या लग्न सराईला लवकरात लवकर नारी सारीला व्हिजिट करा. अशा सुंदर नऊवाऱ्यांची स्वतःसाठी, तुमच्या बहिणीसाठी, बायकोसाठी, आईसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.